नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वन टकच्या ब्लाऊजची, अस्तरच्या ब्लाऊजची स्टिचिंग कशी करायची ते बघणार आहोत आणि फुगाबाही लांब कशी जॉईन करायची हे मी दाखवणार आहे आणि तिचा कटिंगचा व्हिडिओ मी याआधी शेअर केलेला आहे. सर्वात आधी आपण आता गळा जॉईन करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघू शकता, अस्तर व्यवस्थित जॉईन करायचं आहे. मी मेन कापड खाली ठेवलेला आहे आणि सरळ बाजू बघू शकता, सरळ बाजू ही आहे, यावरती अस्तर ठेवलेला आहे. गळा जॉईन करून घेऊयात.
इथं आपण दोघंही पार्ट तयार करून घेतलेत आणि गळ्याच्या ज्या टिपा आहेत त्या मी नंतर उसवून घेणार आहे. त्या फक्त फिनिशिंग नीट यावी किंवा आपला कापड इकडे तिकडे जाऊ नये किंवा फुगा तयार होऊ नये त्यासाठी म्हणून मी इथं टिपा टाकून घेतलेल्या आहेत. नंतर मी ती टीप उसवून घेणार आहे. पूर्ण ब्लाऊज तयार झाल्यानंतर आपल्याला ही टीप उसवून घ्यायची असते. आता आपण मधोमध एक टीप टाकून घेऊयात.
बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा आपला कप इथं तयार झालेला आहे वन टक्सला. अतिशय छान दिसत आहे. तुम्ही कप सुद्धा टाकू शकतात किंवा बिना कपचं सुद्धा शिवू शकतात, जसं मी शिवून दाखवलेलं आहे. तर आता आपल्याला हुकलूक पट्टी लावायची. आधी हे दोघंही भाग मोजून घ्यायचेत आपल्याला आणि मग हुकलूक पट्टी लावायची. पाठीमागचा भाग मी याआधी तयार केलेला आहे आणि त्याची डिझाईनचा व्हिडिओ सुद्धा मी शेअर केलेला आहे. हुकलूक पट्टीसाठी मी इथे हुकलूक पट्टीसाठी मी अस्तरचं कापड यूज करणार आहे. तुमच्या ज्या ब्लाऊजला किंवा कस्टमरच्या ज्या ब्लाऊजला हुक असतील त्या ब्लाऊजलाही तुम्हाला हुक लावायचे आणि ज्या बाजूला तुमच्या कस्टमरचे लूप्स असतील त्या बाजूलाच लावायचे. प्रत्येक एरियामध्ये किंवा प्रत्येक साईडला वेगवेगळ्या साईडला काही महिलांचे उजव्या हाताला बटन असतात तर काही महिलांचे डाव्या हाताला असतात.
अशा पद्धतीने मी इथे लूप्स तयार करून घेतलेले आहेत. तशीच हुकपट्टी आपल्याला तयार करायची आहे. ही जी टीप आहे ती नंतर मी उसवून घेणार आहे, तिथं हातशिलाई मारणार आहे, म्हणजे हातशिलाई टाकून घेणार आहे. तर हुकलूक पट्टी एकदा चेक करून घ्यायची आपल्याला, कमी जास्त तर होत नाही ना. तर अगदी बरोबर आलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला काय करायचंय, कंबरपट्टी लावायची. आता कंबरपट्टी कधी लावायची, सगळ्यात लास्ट आपल्याला कंबरपट्टी लावायची असते. आधी तर पाठीमागचा भाग आपल्याला जॉईन करून घ्यायचा असतो. तर मी इथे पाठीमागचा हा भाग तयार करून घेतलेला आहे आणि याची डिझाईनचा व्हिडिओसुद्धा मी शेअर केलेला आहे आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथं आपल्याला काय करायचंय, हा जो पार्ट आहे इथं ठेवून बघायचा आहे, उंचीला बरोबर येतोय की कमी जास्त होतोय. आता इथं बघूयात, इथं आपला जो पार्ट आहे तो एक्स्ट्राचा आहे, तुम्हाला अशा पद्धतीने दाखवते मी. इथं आपल्याला काय करायचंय, पिन लावून घ्यायची. बऱ्याच महिलांचा फिटिंगमध्ये खूप प्रॉब्लेम येतो, तर ज्यांना फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघायचा. दोघंही भाग आपल्याला व्यवस्थित हे जॉईन करून घ्यायचे आणि पिन लावून घ्यायची. आता काय करायचं आपल्याला, इथं हा भाग एक्स्ट्रा आहे. तुमच्याकडनं काय होतं, बऱ्याचदा तुम्ही पाठीमागचा भाग तयार करण्याआधीच पुढचा भाग तयार करून घेतात, कंबरपट्टी लावून घेतात, मग पाठीमागचा भाग होतो कमी आणि पुढचा भाग होतो जास्त. तर काय होतं, त्यामुळे जो काखेतला भाग आहे तो समोरासमोर येत नाही, कमी जास्त होतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केली, बघू शकता मी इथं टिक करून घेतलेला आहे अगदी बरोबर जॉईन करून.
तर इथंही मी पिन लावून घेणार आहे. काखेला अगदी बरोबरच पिन लावायची आपल्याला दोघंही पार्ट जॉईन करून. आणि इथेही बघू शकता शिलाईमध्ये थोडाफार कमी जास्त होतो, त्यामुळे अशा पद्धतीने येऊ शकतो. तर इथं अगदी 1.25 इंच आलेला आहे आणि इथे अर्धा इंच आलेला आहे. तर आता आपल्याला कंबरपट्टी लावून घ्यायची. हे पिन मी काढून घेते. दोघंही पार्टला पुढच्या कंबरपट्टी जॉईन करून घेऊया. आता आपल्याला काय करायचंय, हुकलूक पट्टीचा पण व्यवस्थित मेजर घ्यायचा आहे. इथपर्यंत आपली टीप येणार आहे. बघू शकता अगदी बरोबर तुम्हाला दाखवण्यासाठी मी कट केलेला आहे कापड. पुन्हा एक टीप टाकून घेते मी. जिथं आपण पेनने टिक केलं होतं तिथपर्यंत बरोबर आलेला आहे. ही जी टीप आहे ती नंतर उसवून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरा भाग तयार करून घेऊयात. हुकलूक पट्टी मोजून घेऊयात. अगदी बरोबर आलेली आहे, कुठंही कमी नाही किंवा जास्त नाही. आता आपल्याला हा पाठीमागचा जो भाग आहे त्याच्यावरती हे पार्ट ठेवून जॉईन करून घ्यायचा आहे. ठीक आहे, दोघंही भागाचे आपण शोल्डर जॉईन करून घेऊयात. त्याआधी कमरेचं माप टाकून घेऊयात. कमरेचं माप बरोबर आहे की नाही आपल्याला चेक करायचं आहे. 34 इंच कंबर आहे, तर 34चा चौथा भाग 8.5 इंच इथपर्यंत येतोय आणि बरोबर 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन आहे. हे एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून घेऊयात.
इथंही तशाच पद्धतीने चेक करून घ्यायचे. 8.5 इंच इथपर्यंत आहे आणि बरोबर 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. हाही भाग चेक करून घेऊयात. अशा पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केली तर तुमचं ब्लाऊज कधीच बिघडणार नाही. बरोबर 1.5 इंच आहे. हा एक्स्ट्राचा भाग कट करून घेऊयात. पुन्हा एकदा लावून बघायचं आपल्याला अशा पद्धतीने बरोबर येतंय की नाही. तुम्ही सरळ बाजूला मी दोन प्रकारे शोल्डर जोडून दाखवले आधी भरपूर व्हिडिओमध्ये. सरळ बाजूकडून सुद्धा तुम्ही शोल्डर जॉईन करून उलटा करू शकता. तर अशा पद्धतीने आपण टिपा टाकून घेतलेल्या आहेत. गळ्याची फिनिशिंगही बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशी व्यवस्थित आलेली आहे. लेसच्या खालच्या साईडला मी अगदी काठावरती एक टीप टाकून घेतलेली, जेणेकरून आपला जो हा जॉईंट आहे तो दिसणार नाही. बघू शकता, त्यामुळे अगदी फिनिशिंग वाटत आहे शोल्डरला. या साईडने सेम त्याच पद्धतीने करून घेते. आता आपल्याला बाही जॉईन करायची, जी बाही आपण तयार करून घेतलेली आहे.
आपण इथे ही फुग्याची बाही तयार करून घेतली आणि याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, कशा पद्धतीने ही बाही आपण तयार केलेली आहे याचा डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे. बघू शकता अतिशय सुंदर असा हा फुगा तयार होतो बाहीचा आणि खूप सुंदर दिसते वेअर केल्यानंतर. तर आता आपण स्टिच करून घेऊया. अगदी मधोमधून बाहीला आपल्याला नेहमी स्टिच करायचं आहे, जरी उरली तरी दोघंही साईडला सेम उरते आपली बाही. अगदी बरोबर पुरून गेलेली आहे, कुठेही कमी जास्त झालेली नाही. बरोबर पुरलेली आहे. आपण बाही जॉईन करून घेतली, फिटिंगही केलेली आहे. बघू शकता अतिशय सुंदर अशी फिटिंग तयार झालेली आहे. आणि फुगा बाही पण मी दाखवते तुम्हाला. खूप सुंदर असा आपला इथं फुगा तयार झालेला आहे. वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसते, घातल्यानंतर हा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. तुम्ही उंची तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता. दोघंही बाह्या अतिशय सुंदर अशा तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.